नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे पैठणीपासून कंथा टोपी, शेला आणि धोतर बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. महाराजांसाठी वस्त्र शिवायला सुरुवात करूया.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र आपण शिवायला सुरुवात करूया. तर आजचे वस्त्र आपण महाराजांसाठी धोतर, शेला आणि कंथा टोपी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय कटिंग करून घेतलेलं आहे ते बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी ही सुंदर अशा दोन प्रकारच्या लेस वापरणार आहे. बघा, एक मोठी गोल्डन कलरची लेस आहे आणि एक छोटी गोल्डन कलरची लेस आहे. ह्या दोन लेस वापरून मी आजचे वस्त्र तयार करणार आहे. तर कंथा टोपी बनवण्यासाठी मी कंथा टोपीचा जो मेजरमेंट आहे तो घेऊन कॅनव्हासवरती पॅच कटिंग करून घेतलेले आहेत. बघू शकता, सुंदर अशी अकरा इंचाची मूर्ती महाराजांची आहे. तर अकरा इंचाच्या मूर्तीसाठी ही कंथा टोपी आपण बनवणार आहोत. कंथा टोपीसाठी पैठणीचा काठ, पैठणीचा कपडा घेऊन मी कंथा टोपी बनवणार आहे. त्यासाठी मी पैठणीचा कापड आणि प्लस अस्तर सुद्धा घेतलेला आहे. बघू शकता, अस्तरचे सुद्धा मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पै पैठणीमधलाच या कापडाचा आपण शेला बनवणार आहोत. बघू शकता, शेल्यासाठी सुंदर अशी डिझाईन मी पैठणीमधली घेतलेली आहे. त्याच्यानंतर जो धोतर आपण बनवणार आहोत महाराजांसाठी, तर धोतरसाठी मी हा सुंदर असा पैठणीचा कापड घेतलेला आहे. बघू शकता, याच्यापासून आपण सुंदर असं महाराजांसाठी धोतर बनवणार आहोत. तर हे मी कटिंग करून घेतलेलं आहे धोतरसाठी, शेला आणि कंथा टोपी बनवण्यासाठी. त्याचबरोबर मी आज महाराजांसाठी अकरा इंचाच्या मूर्तीसाठी दुसरे वस्त्र सुद्धा बनव वस्त्र सुद्धा बनवणार आहे. म्हणजे याच्या आधी सुद्धा मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. सेम कापड आणि सेम डिझाईनमध्येच वस्त्र मी बनवलेले आहेत, पण आज मला परत एकदा सेम वस्त्र बनवायचे आहेत अकरा इंचाच्या मूर्तीसाठी. त्याच्यासाठी पण मी कंथा टोपीचा माप कॅनव्हासवरती कटिंग करून घेतलेला आहे आणि कापड घेतलेला आहे. बघू शकता, अस्तर पण घेतलेला आहे आणि हा वस्त्रासाठी मेन कापड आणि अस्तर सुद्धा घेतलेला आहे. बघू शकता. तर हे मी शिवणारच आहे. हे फायनल झाल्याच्या नंतर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवेन. पण आज मी तुम्हाला कंथा टोपी, शेला आणि धोतर ह्या तीन गोष्टी पैठणीपासून आपण बनवणार आहोत. हे बघा, पैठणीचा कापड इथे आपण सगळं कटिंग केलेलं मी तुम्हाला दाखवलं. त्याच्यानंतर ह्या शेल्यासाठी आणि महाराजांच्या कंथा टोपीसाठी हे पॅच मी वापरणार आहे. बघू शकता, सुंदर असे पॅच मी वस्त्राला लावणार आहे. खूप सुंदर असे डायमंडवाले पॅच आहेत. या वस्त्र हे पॅच लावल्याच्या नंतर वस्त्रांना अजून खूप सुंदर असा लुक येणार आहे. तर हे पॅच मी साईडला ठेवून घेते आणि आपण आता वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला धोतर शिवून घ्यायचं आहे. तर बघा, धोतरसाठी मी एकोणतीस इंच लांब, हे बघा एकोणतीस इंच लांब कापड कटिंग करून घेतलेला आहे आणि साडेसहा इंच उंच, हे बघा साडेसहा इंच उंच असं मी घेतलेलं आहे. कटिंग वगैरे कटिंग जे केलेलं आहे ते शिवणावेळेस पकडून केलेलं आहे, म्हणजे शिवण वगैरे सगळं धरून मी कटिंग केलेलं आहे. तर रेडी जो आपला लुक येणार आहे तो सत्तावीस इंच लांब आणि उंच पाच इंच असं येणार आहे. तर त्या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी काय करते, तर ह्या धोतरला चारी बाजूने शिलाई मारून घेते. बघा, व्यवस्थित अशी डबल फोल्ड मारून चारी बाजूने शिलाई मारून घेते. डबल फोल्ड मारल्यामुळे फिनिशिंग एकदम प्रॉपर येते, सुंदर असं. हे बघा, असं दोन फोल्ड मारून चारी बाजूने शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की धोतर आपला कसा रेडी झालेला आहे. हे बघा, खूप लांब धोतर आपला आहे आणि त्याला व्यवस्थित अशी शिलाई मारून चारी बाजूने प्रॉपर फिनिशिंग घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लेस लावायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ह्याला डबल फोल्ड मारून घेते आणि शिलाई मारून घेते. तर बघा, धोतरला व्यवस्थित अशी शिलाई मारून झालेली आहे. फिनिशिंग बघू शकता एकदम प्रॉपर आलेली आहे. हे बघा, व्यवस्थित अशी शिलाई मारून झालेली आहे चारी बाजूने. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी गोल्डन कलरची जी मोठीवाली लेस आपण घेतली आहे ती लेस आपल्याला ह्या धोतरच्या तीन साईडला लावायची आहे. म्हणजे बघा, या साईडला, परत या साईडला लावायचे आहे आणि खालून काटाच्या खालच्या बाजूने लावायचे. वरच्या साईडने आपल्याला लेस लावायची नाहीये, कारण जेव्हा आपण महाराजांना हे वस्त्र परिधान करतो तेव्हा आपल्याला एक सेफ्टी पिनने इथे सिक्युअर करावं लागतंय. बघा, अशा टाईपमध्ये हे वस्त्र परिधान कसे करायचे याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. हे बघा, अशा प्रकारे महाराजांना चुन्या आपल्याला पाडायच्या असतात. तर आता मी ह्याला या तीन बाजूने लेस लावून घेते. अशा प्रकारे या तिन्ही साईडने लेस लावून घेते आणि लेस लावल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते की या धोतरचा लुक किती सुंदर येतोय ते.
तर बघा सुंदर असा आपला धोतर तयार झालेला आहे. व्यवस्थित अशी तिन्ही बाजूने लेस लावून झालेली आहे, बघू शकता खूप सुंदर वाटतंय. हे बघा मागच्या साईडने पण बघा खूप छान फिनिशिंग आहे व्यवस्थित अशी. त्यानंतर हे महाराजांना असे अशा पद्धतीने हे घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसणार आहे, खूप छान वाटणार आहे. तर आपला हा धोतर रेडी झालेला आहे. तर आता धोतर मी साईडला ठेवून देते आणि याच्यानंतर मी शेला बनवते. तर शेला बनवण्यासाठी हे बघा हा जो कापड मी घेतलेला आहे सेम मापाचा, हा जो कापड आहे तो टोटल अठरा इंचाचा कापड आहे. अठरा इंच लांब घेतलेला आहे आणि अडीच इंच रुंद घेतलेला आहे बघा. आणि याला आता आपल्याला चारी बाजूने फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी चारी बाजूने फोल्ड मारून शिलाई घ्यायची आहे याला सुद्धा. तर आता मी याला पण चारी बाजूने फोल्ड मारून शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा आपल्या शेल्याला सुंदर अशी शिलाई मारून झालेली आहे, व्यवस्थित अशी चारी साईडने शिलाई मारून झाली आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, हा जो शेला आहे तो टोटल आपल्याला जो आहे तो बघा एक पावणे दोन इंच आपल्याला ठेवायचा आहे, पावणे दोन इंच आपल्याला ठेवायचे, म्हणजे जसं ही डिझाईन आहे ती पूर्ण आली पाहिजे, नाहीतर तो दीड इंचच ठेवायचा होता, पण पावणे पावणे दोन इंच जर ठेवलं तर ही डिझाईन फुल जो आहे हा तो पूर्ण येणार आहे, त्यासाठी पावणे दोन इंच ठेवायचा आहे. आणि हा जो इकडची साईड आहे त्याला एक फोल्ड मारून अशी शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा अशी शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे हे असं दिसणार आहे. ही अशी शिलाई मारून द्यायची. जेव्हा आपण महाराजांच्या खांद्यावरती जेव्हा आपण शेला टाकतो तेव्हा आपण जर उपरणं असेल तर आपण त्याचे घड्या मारून टाकत असतो, तर तस त्याच पद्धतीने याला एक घडी मारायची आहे. बघा छोटूशी घडी मागच्या साईडने मारायची आहे आणि ही घडी मारल्यामुळे काय होतं, एकदम ते व्यवस्थित बसतं, ते हलत वगैरे नाही, तसंच्या तसंच बसून राहतं. त्यासाठी आपल्याला ही एक घडी मारायची आहे आणि इकडून शिलाई मारायची आहे, जेणेकरून ते तसंच्या तसंच राहील. आणि त्याच्यानंतर ह्या तीन साईडने आपल्याला मोठीवाली जी लेस आहे, ही जी मोठी गोल्डन कलरची जी मी लेस घेतली आहे ती लेस आपल्याला लावायची आहे अशा पद्धतीने. आणि साईडने जी आहे ती छोटीवाली जी मी लेस घेतलेली आहे ती मी लेस लावणार आहे. तर मी सगळ्यात पहिल्यांदा याला अशी फोल्ड मारून शिलाई मारून घेते आणि नंतर तीन साईडने मोठी शि-, मोठीवाली लेस लावते आणि एका साईडने छोटीवाली लेस लावते आणि मग शेल्याचा तुम्हाला फायनल लुक दाखवते.
तर बघा सुंदर असा शेला आपला तयार झालेला आहे. खूप छान असं व्यवस्थित लेस लावल्याच्या नंतर खूप छान वाटतंय, बघू शकता. महाराजांना घातल्याच्या नंतरला आपल्याला असा व्यवस्थित असा छान लुक येणार आहे. हे बघा अशा प्रकारे. हे बघा ही जी छोटीवाली जी लेस आहे ती आतल्या साईडला आणि मोठीवाली जी लेस आहे ते बाहेरच्या साईडला असं पकडून ह्याच्यावरती मी आता हे दोन पॅच लावून घेणार आहे. पॅच लावल्याच्या नंतर खूप सुंदर असा अजून लुक येत आहे. तर बघा मी हे पॅच लावून घेते. फॅब्रिक ग्लूने मी चिकटवून घेते यांना. बघा दुसरा पण पॅच लावते. खूप सुंदर वाटत आहे, खूप छान वाटत आहे. आता आपला धोतर रेडी झालेला आहे, त्यानंतर शेला पण रेडी झालेला आहे. आता आपण कंता टोपी बनवूया. तर आता मी हे असंच सुकायला थोडं साईडला ठेवून देते. व्यवस्थित सुकल्याच्या नंतर मग ते निघत नाहीत अजिबात, म्हणून मी हे साईडला ठेवून देते. कंता टोपी बनवायला सुरुवात करूया. कंता टोपी बनवण्यासाठी आपल्याला अस्तर, मेन कापड आणि कॅनव्हास या दोन गोष्टी लागणार आहेत, सॉरी तीन गोष्टी लागणार आहेत. तर हा जो अस्तरचा तुकडा आहे तो मी असाच अंदाजे कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला म्हणजे जो अस्तर आहे त्याच्या खाली आपल्याला जो मेन कापड आहे तो सरळ दिशेने ठेवायचा. बघा ही उलटी बाजू आहे त्याची आणि ही सरळ साईड आहे, तर सरळ बाजूने ठेवून द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर याच्यावरती हा कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे आणि याला खालून दाब शिलाई मारून घ्यायची. सेम दुसरा पण पॅच आपल्याला तसाच रेडी करायचा आहे. मेन कापड जो आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आहे आणि हा जो कॅनव्हासचा पॅच आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि याला खालून दाब शिलाई देऊन घ्यायची. तर दोन्ही याला मी सेम दाब शिलाई देते आणि तुम्हाला दाखवते.
तर बघा दोन्ही पॅचला खालून जी शिलाई आहे ती देऊन झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हा जो मेन कॅनव्हास आहे, कॅनव्हासच्या मागे अस्तर आहे, त्या दिशेने आपल्याला जो मेन कापड आहे तो फिरवून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याला खालून एक दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देऊन झाल्याच्या नंतर आतमध्ये जो कॅनव्हासचा जो शेप दिसत आहे त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि उर्वरित जो भाग आहे तो कटिंग करून द्यायचा आहे. ही सेम आपल्याला दोन्ही पॅचला करायची आहे. तर मी दोन्ही पॅचला सेम करते, खालून दाब शिलाई देते, त्याच्यानंतर हा जो शेप आहे त्या शेपवरून शिलाई देते. ठीक आहे. तर बघा सुंदर असे दोन्ही पॅच आपले तयार झालेले आहेत व्यवस्थित असे. बघा एक मागच्या साईडचा आणि पुढच्या साईडचा दोन्ही पॅच व्यवस्थित रेडी झालेले आहेत. यानंतर आपल्याला जी ही लेस आपण मोठीवाली जी घेतलेली आहे ती लेस आपल्याला लावून घ्यायची आहे, दोन्ही पॅचला लावून घ्यायची आहे खालच्या साईडने. तर मी ही दोन्ही साईडला लेस लावून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला हे समोरासमोर ठेवायचं आहे आणि याला फिटिंग करून घ्यायचं आहे. फिटिंग साईडने एक पाव पाव इंच सोडून मी फिटिंग करून घेणार आहे. महाराजांच्या मूर्तीचा जो डोक्याचा जो घेर आहे त्या घेरच्या हिशोबाने मी माप घेतलेलं होतं पहिल्यांदा आणि कटिंग केलेलं होतं. तर आता पाव पाव इंच सोडून मी महाराजांची जी फिटिंग साईज आहे त्या फिटिंग साईजने याला फिटिंग करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी लेस लावून घेईल आणि त्याच्यानंतर याला मी फिटिंग करून घेते आणि आपल्या कंथा टोपीचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर अशी कंथा टोपी पण महाराजांसाठी तयार झालेली आहे आणि वस्त्र आपले पूर्णतः रेडी झालेले आहेत. बघा हा सुंदर असा धोतर आपण व्यवस्थित रेडी करून घेतलाय. त्याच्यानंतर ही कंथा टोपी आणि हा जो आहे तो शेला खूप सुंदर दिसत आहेत. हे परिधान केल्याच्या नंतर महाराज महाराजांचा लुक खूप सुंदर येणार आहे. तर बघा व्यवस्थित अशी फिनिशिंग सोबत आपले वस्त्र तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर जे अकरा इंचाच्या मूर्तीसाठी जे paithani Vastra, सिंपल वस्त्र जे आहेत ते सुद्धा तयार झालेले आहेत. बघू शकता कंथा टोपी, सुंदर अशी कंथा टोपी सुद्धा तयार झालेली आहे आणि वेलक्रो पट्टी सुद्धा वस्त्राला लावलेली आहे. बघू शकता एकदम खूप सुंदर अशी फिनिशिंग वस्त्राची आलेली आहे. मागच्या साईडने पण बघू शकता खूप सुंदर असे वस्त्र तयार झालेले आहेत. हे वस्त्र आता ताईंना मी पाठवणार आहे, दोन्ही वस्त्र पाठवणार आहे मी ताईंसाठी. आणि तुम्हाला हे वस्त्र कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन वस्त्रासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.